रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरीतील दृष्टांत सिद्धांत मार्मिक ओव्या या सदरात ज्ञानेश्वरीतील तेरा तेराव्या अध्यायाच्या भाग दोन मधील ओव्यांचे उर्वरित राहिलेल्या ओव्यांचे वाचन करूया. रेगता वल्लभा पुढे नाही अंगे जीवी साकडे, ते कांतेचे निपाडे एक सरळा जो. आंधळेनी हाती दिवा घेऊनी काय करावा, तैसा ज्ञान निश्चयो आघवा वाया जाय. आघवांची विषयी भादी परी सांजवनी टेको निधी, ते खुर तुडी नुसदी पोशी कवन. आणि सभाग्यू पाहुणाये सुभगाचे वाढते होये, तै सरोनी नीरस सोये ऐशी आती. आणि जयाचा मनी गाठी वरी वरी मोकळे वाचा दिठी, अंगे मिळे जीवे पाठी भलतयादी. व्याधाचे चारा घालणे तैसे प्रांजळ जोगावणे, चांगाची अंतःकरणे विरू करी. गार शेवाळे गुंडाळले का निंबोळी जैसे पिकले, तैसे जयाची भली बाह्यक्रिया. अज्ञान तयाचा ठाई ठेविले असे पाही, या बोला आन नाही सत्यवाणी. जैसे पोटा लागी सुने उघडे झाकले न मने, तैसे आपले परावे नेने द्रव्या लागी. का मातलिया सरडा पुढते बोड पुढते शेंडा, हिंडन वारा कोरडा तैसा जया. जैसा रुविल्या विने रांजनो थारा नेने, तैसा पडे तै राहणे येरवी हिंडे. खरे टेको निधी उडे लातोनी फोडी नाकाडे, तरी जेवी न काढे मागोता करू. पहिली बाळदशे आई बाहेचे पिशे, हे सरे मग श्री मांसे भुलोनी ठाकी. मग श्री भोगिता थाओ वृद्धाप्य लागे येव, तेव्हा तुझी प्रेम भाऊ बाळकाशी. आणि आंधळे व्याले जैसे तैसा बाळे परिवसे, परिजी मरेन तो न त्राशे विषयाशी जो. औषधाचे निनावे अमृते नवजोरू जैसा अंबुते, का विषची होऊनी परते सर्पा दूध.
जो लाटणे ऐसा न लवे पाथरू तेवे न द्रवे गुनियाशी नागवे फोडसे जैसे. बेडूक सापाचा तोंडी जातसे सबोड बुडी तो मक्षिकांची आकुडी स्मरेना काही. मातृकोदर कुहरी सुनी विष्ठेच्या दाथरी जठरी नवमासवरी उकडला जै. अल्पोदकेचा मासा हे नाटे ऐशिया आशा न वचेची का जैसा अगाध डोहा. का गोरीच्या भुली मृग व्याधा दिठे न घाले गळून पाता गिळली उंडी मिने. परी बापुडा ऐसे नेने जे वेश्येचे सर्वस्व देणे तेची ते नागवणे रूप येथ. सव चोराचे साजने तेची ते प्राण घेणे लेपास्नपन करणे तेची मरण. पांडुरोगे अंग सुटले ते तयाची नावे खुंटले तैसे ते नेने भूलले आहार निद्रा. तरी वाघाची आडवे चरोनी एक वेळ आला दैवे तेने विश्वासी पुढती धावे वसू जैसा. का सर्प घरा आतू अवचटे ठेवा निला स्वस्तू येतुलियासाठी निश्चितो नास्तिको होय. वैशेचे निवाये संपत्तीचे निसावाये शव्या शव्य जाये सरकटी तो. न करावे ते करी असंभावे मनी धरी चिंतू नये ते विचारी जयाची मती. रिघे जेथन रिघावे मागे जेन घ्यावे स्पर्शे जेथन लागावे अंग मन. न वचावे तेच जाये न पाहावे ते जो पाहे न खावे ते खाये तेवी चितोषे. न धरावा तो संगू न लगावे जेथ लागू नाचरावा तो मार्गू आचरे जो. नायकावे ते ऐके न बोलावे ते भुंके परी दोष होईल हे न देखे प्रवर्तता. अंगा मनाशी रुची यावे येतुलेनी कृत्या कृत्य नाठवे जो करणे याचे निनावे भलते चिकरी.
परी पाप मज होईल का नरक यातना येईल हे काहीची पुढील देखे ना जो. तयाचे नि अंगलगे अज्ञान जगे दाटुके जे सज्ञानाही संगे झोंबो सके. असो हे ऐक अज्ञान चिन्हे अनेक जेणे तुझ सम्यक जाणवे ते. तरी जयाची प्रीतीपुरी गुंतली देखसी घरी नवगंध केशरी भ्रमरी जैसी. साखरेची आराशी बैसली नुडे माशी तैशी श्री चित्तावेशी जयाचे मन. ठेला बेळू कुंडे मशक गुंतला शेंबुडी ढोरू रसबुड बुडी रुतला पंखी. तैसे घरी होऊन निघणे नाही जीविते मरणे जया साप होऊन असणे भाटी ते. महापुरुषाचे चित्त झालिया वस्तुगत ठाके व्यवहार जात जया परी. तैसा श्रीदेही जो जीवे पडोनिया सर्व भावे कोण मी काय करावे काही नेने. चित्त आराधी स्त्रियेचे आणि तेचे निछंदे नाचे माकड गारुडियाचे जैशी होय. आपण पेही शिनवी इष्टमित्र दुरावी मग कवडाची वाढवी लोभी जैसा. तैसा दान पुणे खांचे गोत्र कुटुंबावंचे परिगारी भरी स्त्रियेची उनी हो निधी नायटे या फेनो न मोडीजे नागाची आण तैशी पाळी ऊन खुन स्त्रियेची जो. का कांताचा मानसी रिगवोनी स्वैरिणे जैशी रहाटीचा रेशी जावया लागी. माझी मूर्ती निपजवी ते घराचा कोणी बैसवी आपण देऊ देवी यात्री जायो. नीच आराधन माझे काजी कुळ दैवता भजे पर्व विशेषे किजे पूजा आन. आ माझे अधिष्ठान घरी आणि ओवसे अनाचे करी पितृकार्यावसरी पितरांचा होय.
एकादशीचा दिवसी जे तुला पाडो आमाशी ते तुलाची नागाशी पंचमीचा दिवशी. चौथ मोटकी पाही आणि गणेशाचाची होये चावदशी म्हणे माये तुझाची ओ दुर्गे. नित्य नैमित्तिके कर्मे सांडी मग पैसे नवचंडी आदित्यवारी वाढी भैरवा पात्री. पाठी सोमवार पावे आणि बेलेशी लिंगा धावे ऐसा एकलाची आगवे जोगावी जो. ऐसा अखंड भजन करी उगा नोहे क्षणभरी अवघेन गावद्वारी अहिव जैशी तैसे निजो भक्तो देखसे सैरा धावतो जाना ज्ञानाचा मूर्तो अवतार तो. आणि एका ते चोखटे तपोवने तीर्थे तटे देखोनी जोगाविटे तोही तोची. आत्मचर्चा एकी आती ऐशी बुद्धीची भिंती पाडून जयाची मती उढाळ झाली. कर्मकांड तरी जाणे मुखोद्गत पुराणे ज्योतिषी तो म्हणे तैसाची होय. शिल्पी अति निपुण सुपकर्मी ही प्रवीण विधी अथर्वण हाती आथी कोकी नाही ठेले भारत तरी म्हणितले आगम आफाविले मूर्त होती. निती जात सुजे वैद्यकये बुजे काव्य नाटकी दुजे चतुर नाही. स्मृतीची चर्चा दंशु जाणे गारुडियाचा निघंटू प्रज्ञेचा पायकी करी. मोराचा अंगी असोसे पिशे आते डोळसे परी एकली दिठी नसे तैसे ते गा. तो जे जे बोले ते अज्ञानाचे फुलले तयाचे पुण्य जे फळले ते अज्ञान गा. तैसे जे ये विकारे विकार नोहे अवधारी पै आकारा नाम भोवरी एर सोने ते सोने. पै बाळ जै जीव विजे तै घासू विसा ठाई किजे तैसे एकचे चतुर्व्याजी कथिले आम्ही. एक क्षेत्र एक ज्ञान एक ज्ञेय एका ज्ञान हे भाग केले अवधान. जाणून तुझे परी तुवा तुले करावे मागोनी ते आम्हा देयावे जे कानाची नाव ठेवावे आपण पैगा. ऐसेनी संता संते कर्मे प्रकृती स्तव होते तयापासून निर्वाळे ते सुख दुःख गा. असंती दुःख उपजे सत्कर्मे सुख निपजे तया दोहीचा बोलिजे भोगू पुरुषा. तेथ पय पशुचा पोटे का वन्य जायचा काष्टी गुंडून घेतला पटी रत्नदीपू. राजा पराधीनु जाहला का सिंहू रोगे रुंदला तैसा पुरुष प्रकृती आला स्वतेजा मुखे. परी ते ऐसे पंडू सुता तातले लोह पिटिता जीवी वन्यशीच घाता बोलती तया. का तेजानी उखरा बेटी झाली विरा मृग जळाची पुरा रूप होय. पै नाना प्रयोजन शिळे दीर्घे वक्रे वर्तुळे होते एकेचेच फळे तुंबिनी येची. दीपांचा कोडी जैसे एकची तेज सरिसे तैसा जो असे सर्वत्र ईशो. ऐशेनी समत्वे पंडुसुता जे जो देखत साता तो मरणानी जीविता नागवे पुढा. म्हणून तो दैवागळा वानिता सो वेळो वेळा जे साम्यशी जे डोळा लागला तया. घरीची राहट ती घरी घर काही न करे अभ्रधावी अंबरी अंबर उगे. तैशी प्रकृती आत्मप्रभा खेळे गुणी विविधा रंगा येथात्मा तू थंबा नेने कोण. तरे परमात्मा म्हणिपे तो ऐसा जाण स्वरूपे जळी जळे न लिंपे सूर्यो जैसा. आगी आणि पिंसा दोरा सुवावा कैसा किवता सांदा काशा पाशानी जी. देह तव पाचाचे झाले हे कर्माचा गुणी गुंतले भवतसे चाकी सुदले जन्म मृत्यूचा. हे काळा नळाचा कुंडी घातली लोणियाची उंडी माशी पाकू पाकडी तव हे सरी. संसर्गे चेष्टीजे लोहे परिलोह भ्रामक नोहे क्षेत्र क्षेत्र ज्ञाये.
ते तुला पाडू. दीपकाची अर्ची राटी वाहे घरीची, परी वेगळे ककोडीची दीपाने घरा. काष्टाचा पोटी वन्नी असे किरीटी, परी काष्ट नोव्हे या दिठी पाहिजे गा. तेथ सुगरणी उदारे रसज्ञाने जेवणारे, मिळती न अवतरे हातू जैसा. खेचराची आहे मना आणि सात्विकाचा पाना, श्रवणासवे सुमना समाधी जोडे. प्रभू काश्मीरी मुखे नुपजे हे कौतुके, नाही उनी सामुद्रिके लक्ष्मी येशी. तैसे तुम्हा संतापाशी अज्ञानाची गोठी कायशी, या लागी नवरसी वरुषे नमी. किंबहुना आता देवा अवसरू मज देयावा, ज्ञानदेव म्हणे बरवा सांगीन ग्रंथो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.